shreeswamisamarth, Swami Samarth Anubhuti या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. तुम्हाला माहिती आहे का तुमच्या आयुष्यामध्ये काय गोष्टी घडतात, तुमच्या घरामध्ये काय चाललेलं आहे नेमकं, किंवा घराची एकदमच तुमच्याकडे बक्कळ पैसा आहे पण एकदमच घराचं खूप म्हणजे खूप म्हणतात ना घर एका क्षणामध्ये बर्बाद झालेलं आहे. ह्या गोष्टी कशामुळे घडतात याच्या मागचं कारण आपल्याला समजत नाही. एक वेळेस तुम्ही महिन्याचा किराणा भरता, खूप म्हणजे एकदाच तुम्ही महिन्याचा किराणा भरून ठेवता, तो तुम्हाला महिनाभर जातो. पण आत्ता आत्ता असं अचानक काय व्हायला लागलं की तो महिन्याचा किराणा जरी भरला तरी तो 15 दिवसातच संपून जातोय. तुम्ही अगोदरही महिन्याचा किराणा भरून ठेवत होता, आत्ताही महिन्याचा किराणा भरताय, पण तरी 15 दिवसातच का संपतोय, असं का होतं, त्याच्या मागचे कारण तुम्हाला समजत नाहीये. अजून दुसऱ्या गोष्टी आहेत, तुमचं आणि तुमच्या पत्नीचं किंवा तुमच्या नवऱ्याचं काही ना काहीतरी कारणावरून असे कटके उडतात की त्याला काही शेंडा नसतो, बुडकाही नसतो, काही कारणही नसतं, काहीच नसतं, तरीसुद्धा भांडणं होतात. अशा गोष्टीतही किंवा या समस्येमध्ये तुम्ही समजून जा की तुमच्या घराला कोणाची तरी नजर लागलेली आहे किंवा तुम्हाला कोणी काहीतरी केलेलं आहे. तर अशा गोष्टी तुमच्यापासून किंवा तुमच्यासोबत घडत असतील तर तुम्ही सावध राहा. ह्याच गोष्टी कशामुळे घडतात, त्याच्यावर उपाय काय आहेत आणि ह्या गोष्टी कशा टाळल्या पाहिजेत, आपण ह्या गोष्टी कशा ओळखल्या पाहिजेत, या सर्व गोष्टींची माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. तर ह्या मी ज्या गोष्टी सांगितल्या त्या तुमच्यासोबत होतात का, मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि त्याच्यावरती उपाय काय आहेत तर ते पण आपण पाहणार आहोत. तर तुम्हाला या गोष्टीचा त्रास होतोय पण ही गोष्ट आपल्यापासून म्हणजे कायमची कशी बंद करायची याचा उपाय तुम्हाला माहीत नाहीये. तर ह्या गोष्टी प्रत्येकाच्या आयुष्यात घडत असतात. कारण कसं असतं, आपला जो मित्र असतो तो आपला शत्रू पण असतो. कारण आपल्या मित्रांनाच, आपल्या नातेवाईकांनाच किंवा आपल्या जवळच्या व्यक्तीलाच म्हणजे आपलं चांगले झालेलं किंवा आपली प्रगती झालेली कधीच बघवत नाही. कारण त्या व्यक्तीला असं वाटतं की आपल्या पुढे ती व्यक्ती गेली नाही पाहिजे, कधी पण आपल्यापेक्षा ती कमीच पाहिजे, म्हणजे आपल्यापेक्षा त्याची प्रगती जास्त झालीच नाही पाहिजे असं त्याच्या मनामध्ये असतं. आणि अशीच व्यक्ती आपला काटा काढते. आता अशीच व्यक्ती आपल्यावर najardosh करते, karnibadha करते आणि म्हणजे हे आपण ओळखण्याची लक्षणं आहेत. आणि जर म्हणतात ना तो चेडा असतो, त्या चेड्याला जर अशी टाचणी वगैरे लावून जर कोणी घरापुढे टाकलेलं असेल किंवा लिंबू वगैरे टोचून टाकलेलं असेल किंवा आणखीन काही आपण म्हणतो ना ते मिरच्या वगैरे असतात, अशा पद्धतीने जर कोणी काही केलेलं असेल तर त्यावेळेस पण तुम्ही समजून जायचं की आपल्याला कोणाची तरी नजर लागलेली आहे किंवा कोणीतरी काहीतरी केलेलं आहे म्हणून. तर पण अशा वेळेस त्याच्यावर उपायही आपल्याला स्वामी समर्थ महाराजांनी दिलेले आहेत. जो कोणी करतो तो स्वतः बाधित होतो, त्याला तात्पुरता असं वाटतं की नाही आपण हे करतोय तर खूप चांगलं करतोय, ह्या सगळं समोरच्यालाच त्रास होतोय, ही फक्त त्याची तात्पुरती म्हणतात ना मानसिकता असते, हा तात्पुरता त्याचा विचार असतो. पण त्याला माहीत नसतं की पुढे जाऊन याचा त्रास त्याला किती होणार आहे म्हणून. जो तो आपल्यावर करतो ना तेच त्याच्या परत उलट बोकंडी पडत असतं, तेच त्याच्यावर उलटून पडतं. कारण तो स्वतः दुसऱ्यांचं वाईट करत असतो, त्याच्यासोबत सुद्धा हे कधी ना कधीतरी वाईट घडणारच असतं, हे त्याला समजत नाही. कारण त्यांना फक्त आणि फक्त पैसा हवा असतो, दुसऱ्यांचं वाईट झालेलं बघायचं असतं, दुसऱ्यांचं चांगलं झालेलं कधीही बघवत नाही. कारण असे लोक असतात ना ते नेहमी दुसऱ्यांवर जळत असतात, नेहमी दुसऱ्यांच्या प्रगतीचा म्हणजे कधीच ते प्रगतीचा रिस्पेक्ट करत नाहीत, कधीच ते त्यांचं चांगलं झालेलं बघवत नाहीत. आणि आता समजा जर तुमच्या घरामध्ये कोणी बाधित व्यक्ती आहे तर तिच्यामध्ये काय काय बदल होतात बघा. ती जेवण करताना सुद्धा असं जेवण करते की साक्षात असं वाटतं, अक्षरशः असं वाटतं की ती व्यक्ती खरोखर चांगली आहे, पण त्या व्यक्तीला आतून इतका त्रास होत असतो. ती जेवायला बसली तर तिला जेवण तर होतंच, पण ती व्यक्ती खूप खाते. खूप म्हणजे कसं की ती स्वतः तर खातच असते, पण तिच्या आतमधली जी काही वाईट शक्ती असते ती पण खात असते. मग तिने कितीही खाऊ द्या तरी सुद्धा त्या व्यक्तीचं पोट भरलं नाही सारखं वाटतं. असं सतत इतकं खात असते तरी सुद्धा मोकळं मोकळंच वाटतं, आणखीन भूक लागते. असं कधी कधी असं वाटतं की म्हणजे अंग दुखतं, आंघोळच करावं वाटत नाही किंवा काही देवपूजा करावीशी वाटत नाही, नेहमी झोपूनच राहावंसं वाटतं, कधी जॉबला जावंसं वाटत नाही, जॉबला गेलं तर तिथं मन लागत नाही कामामध्ये. या सगळ्या गोष्टी त्या बाधित व्यक्तीसोबत होत असतात. आणि अमावस्या आली, पौर्णिमा आली तर तिच्यामध्ये एवढं काही म्हणजे असं म्हणतात ना जागृत होतात गोष्टी, एवढे काही भांडण तंट होतात, तिची स्वतःच इतका त्रास होतो की कुठे कुठे भिंतीलाच आवळून घेते ती व्यक्ती, कुठे झाडावरच चढती, कुठे काट्यातच झोपती, अशा गोष्टी त्या व्यक्तीला होतात. पण आपल्याला कळत नाही की नेमकं ह्या व्यक्तीला होतंय काय. मग अशा वेळेस करायचं काय, तर तुम्हाला माहिती आहे जेव्हा ती व्यक्ती बाधित असते तेव्हा त्या व्यक्तीला समजत नाही की ती व्यक्ती काय करते. तिला तो त्रास होत असतो, पण तो त्रास का होतो, कशामुळे होतो असं काही समजत नाही. मग अशा वेळेस तुम्ही काय करायचंय, दत्त महाराजांना शरण जायचं. दत्त महाराजांना शरण जा आणि सरळ तुम्ही स्वामींना, दत्त महाराजांना शरण गेलात तर कळकळून त्यांना विनंती करा की मला यातून बाहेर काढा.
पण अशा वेळेस ती व्यक्ती काय करत असते, जास्त करून वाईट गोष्टींकडे आकर्षित होत असते, कारण ती ऑलरेडी तिच्यामध्ये नकारात्मकता भरलेली असते, वाईट शक्ती असते, त्याच्यामुळे चांगल्या गोष्टी कधी त्या व्यक्तीला करू देत नाहीत. तुम्ही विचार करा, जेव्हा ती व्यक्ती देवपूजा करत असते तेव्हा तिला ती देवपूजा करण्यामध्ये कधीच मन लागत नाही, कधीच नाही. कारण ती चांगली गोष्ट आहे, देवपूजा करणं ही चांगली गोष्ट आहे, सेवा करणं ही चांगली गोष्ट आहे, पण चांगली गोष्ट तिला ती आतली जी वाईट शक्ती आहे ती काम करू देत नसते. त्याच्यामुळे ती व्यक्ती कधीच देवपूजा करायला बसत नाही आणि बसली तरी तिला इतका त्रास होतो, इतका त्रास होतो की जी आतून जी शक्ती असते ती तिला सांगत असते की तू उठ, तू उठ, मी तुला ते काम करू देणार नाही, मी तुला ती सेवा करू देणार नाही. पण आपण जबरदस्तीने ती देवपूजा किंवा सेवा करत असतो, कारण आपल्याला तो त्रास कमी करायचा असतो. पण तुम्ही मनाशी निश्चय ठेवला ना की काही झालं तरी मला दत्त महाराजांची सेवा करायची, काही झालं तरी मला स्वामी महाराजांची सेवा करायची, तर तुम्ही असे मन घट्ट मनाशी जर पकडलं तर ती जी वाईट शक्ती ना ती झुकते म्हणजे झुकतेच आपल्या सेवेपुढे, स्वामी महाराजांपुढे झुकते, दत्त महाराजांपुढे पण झुकतेच. अक्षरशः नतमस्तक होऊन दत्त महाराजांची, स्वामी महाराजांची ती माफी मागते की मला पण या वाईट बाधातून किंवा वाईट शक्तीतून किंवा वाईट योनीतून माझा जो काही म्हणजे मुक्तता आहे ती मला कायमची मुक्तता द्या, परत मी त्या व्यक्तीला त्रास द्यायला जाणार नाही. अशी ती वाईट शक्ती, नकारात्मक शक्ती ते आपल्या दत्त महाराजांना, स्वामी महाराजांना सांगत असते. पण त्याचं एकमेव उपाय म्हणजे दत्त महाराजांची सेवा, स्वामी महाराजांची सेवा. आता दत्त महाराजांची सेवा काय करायची, तुम्ही झोपायच्या वेळेस रोज रात्री झोपायच्या वेळेस दत्त बावनी म्हणायची. दत्त बावनी म्हणा, श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करा किंवा गुरुचरित्राचा जो 14वा अध्याय आहे तो म्हणा. याच्यापैकी तुम्हाला कोणती जरी सेवा येत असेल किंवा करावीशी वाटत असेल ना तर ती करा तुम्ही. असं तुम्ही कंटिन्यू 3 ते 4 महिने बघा करून, नाही तुमच्या आयुष्यामध्ये फरक पडला तर मला सांगा. तुम्हाला याचा अनुभव 100% येणार, कारण दत्त महाराजांची कुठलीच सेवा वायाला जात नाही. तुम्ही फक्त दत्त महाराजांच्या श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप जरी केला ना तरी सुद्धा दत्त, साक्षात दत्त महाराज तुम्हाला तारतात म्हणजे तारतातच. कारण या सेवेमध्ये एवढे सामर्थ्य आहे ना की खरंच खूप प्रचंड प्रभावशाली अशी सेवा आहे. पण या बाधित गोष्टी आपल्याला का होतात, कारण कोणालाच आपलं चांगलं झालेलं बघवत नाही. कारण कसं असतं, आपले जे प्रारब्धाचे भोग असतात ते आपल्याला भोगावेच लागतात, पण त्या प्रारब्धाच्या भोगाची तीव्रता फक्त आणि फक्त आपल्या स्वामींच्या सेवेमुळेच कमी होत असते. आणि ती म्हणजे स्वामींना शरण जाऊन आपण स्वामी सेवेचा मार्ग निवडायचा, ना की आपण चुकीच्या मार्गाला जायचं, कोणाकडे तंत्रिक मांत्रिक बाबाकडे जायचं आणि त्यांच्याकडून सिद्धी प्राप्त करून घ्यायच्या, त्यांना पैसे द्यायचे आणि त्या त्या गोष्टींमध्ये आपणच स्वतः फसतो. आपण सगळे पैसे भरतो, आपण हे आपल्याला वाटतं की आपल्याला रिझल्ट मिळतोय का काय, पण असं काहीही होत नाही. आपण स्वतःच फसून जातो आणि आपल्याला त्याचा रिझल्टसुद्धा मिळत नाही. त्यामुळे अशा गोष्टींपासून तुम्ही सावध राहा. कोणत्याही बाबा बुवाकडे तुम्ही जाऊ नका, तांत्रिक मांत्रिक लोकांकडे तुम्ही जाऊ नका. कोणी कितीही तुम्हाला सांगू द्या की बाबा याचा 100% रिझल्ट आहे आणि हा अशी सिद्धिप्राप्ती झाली, याला असं होतंय, काहीही नसतं. तो फक्त तात्पुरतं बोलण्याचं असतं. त्यामुळे तुम्ही फक्त दुसरं काहीच करू नका. तुम्ही फक्त आणि फक्त स्वामींच्या सेवेत या, स्वामींची सेवा करा. त्याच्यासाठी रुपयासुद्धा घेतला जात नाही, एक रुपयासुद्धा घेतला जात नाही. निशुल्क आणि विनामूल्य अशी स्वामींची सेवा आहे. स्वामी आपल्याला सांगतात की तुम्ही लोकांना पैशाने सेवा देऊ नका, विनामूल्य निस्वार्थीपणे स्वामींना. तुम्ही प्रत्येक केंद्रामध्ये बघितलं असेल बघा, जिथे प्रश्नोत्तर करतात तिथे स्वामींचा सेवेकऱ्यांकडून एक रुपयासुद्धा घेतला जात नाही, त्यांना विनामूल्य सेवा दिली जाते. तसंच आपल्या स्वामींची सेवा करायला एक रुपयासुद्धा खर्च येत नाही. त्यामुळे तुम्ही स्वामींच्या सेवेत या. स्वामींना फक्त भक्तिप्रिय आहे, आपली श्रद्धा प्रिय आहे. तुम्ही स्वामींची सेवा करा. तुमच्या सगळ्या बाधित गोष्टी, najardosh किंवा कोणी काय केलं आहे आपल्या घराला, त्या व्यक्तीला, ते सुद्धा निघून जाईल. याचा अनुभव तुम्ही घेऊन बघा. ही दत्त महाराजांची सेवा तर कराच, पण घरामध्ये एकदा तरी गुरुचरित्राचं पारायण करा, नवनाथांचं पारायण करा. बघा घर किती पवित्र होऊन जाईल. आणि घरामध्ये जी काही वाईट व्यक्ती आहे, वाईट शक्ती आहे, नकारात्मक शक्ती आहे, जी काही संचार करत होती, ती एका क्षणात दूर निघून जाते की नाही बघा. कारण ती व्यक्तीला घरामध्ये जे काही चांगलं चाललेलं असतं, म्हणजे आता समजा तुम्ही गुरुचरित्राचं पारायण करताय, ही खूप मोठी <coughs> खूप मोठी सेवा आहे, खूप म्हणजे खूप मोठी सेवा आहे गुरुचरित्राचं पारायण, नवनाथ पारायण. आणि ह्या मोठ्या सेवेपुढे ती वाईट शक्ती टिकत नाही, याचा अनुभव मी घेतलेला आहे. त्याच्यामुळे मी तुम्हाला एकदम कॉन्फिडन्सली, आत्मविश्वासाने सांगते की हे सेवा तुम्ही करा म्हणजे कराच, तुमच्या घरात कसलीच वाईट शक्ती राहणार नाही. आणि तुमच्या घराला तिथून पुढे जेव्हा तुमच्या घरामध्ये गुरुचरित्राचा ग्रंथ जरी असला ना, तरी तुमच्या घराकडे कोणी जरी वाईट नजरेने पाहिलं किंवा वाईट करण्याचा प्रयत्न जरी केला तरी सुद्धा तुमचं कोणीही वाकडं करू शकत नाही. कारण साक्षात तुमच्या घरामध्ये गुरुचरित्राचं पारायण, नवनाथ पारायण, साक्षात दत्त महाराजांचा वास तिथे आहे. त्याच्यामुळे कोणीच तुमचं वाकडं करू शकत नाही. आणि जरी करण्याचा प्रयत्न केला तरी सुद्धा त्याच व्यक्तीवर ते उलट पडतं, हे निश्चित आहे. तर ही छोटीशी माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती, कारण आजच्या काळामध्ये बहुतेक 75% लोक या गोष्टीने ग्रस्त आहेत. या बाधित गोष्टीने म्हणा किंवा najardoshane म्हणा किंवा अशा करणे बाधेने म्हणा, भरपूर लोकांच्या मागे टेन्शन आहेत.
समस्या आहेत, भरपूर अशा गोष्टी आहेत, अडचणी आहेत, पण त्यांना ते समजत नाही की हा त्रास कशामुळे होतो. त्या आजारी व्यक्तीला तर दवाखान्यात नेऊन सुद्धा डॉक्टर सांगतात की याचे रिपोर्ट्स नॉर्मल आहेत, त्याला काहीही झालेलं नाही, पण त्याचा त्रास तर होतो. आपण तर सांगतो की या व्यक्तीला खूप त्रास होतोय, मग तुम्ही कसं काय म्हणता डॉक्टर की नॉर्मल आहेत रिपोर्ट म्हणून, पण याच्या मागचं कारण आपल्याला समजत नाही. तेव्हा फक्त एक कारण असतं की ती बाहेरची बाधा असते, najardosh असतो. त्या अशा गोष्टींपासून तुम्ही कायम सावध राहा, हे संकेत ओळखा, जास्त बाहेरच्यांचं खाऊ नका, बाहेरच्यांचं म्हणतात ना, बाहेरच्यांचं खाऊ नका किंवा बाहेरच्यांचं जर असं काही तुम्ही कोणी काही दिलं तर तेही घेऊ नका, कारण अशा खाण्यातूनच जास्त बाधा उत्पन्न होतात. हेच मला या व्हिडिओतून तुम्हाला सांगायचं होतं. व्हिडिओ जर मोठा झाला असेल तर माफ करा, पण माहिती तेवढी महत्त्वपूर्ण होती, तुमच्यापर्यंत पोहोचावीशी वाटली. आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.